नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये काय देशांतर्गत बाजारात आता कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 2025 मध्ये काय देशांतर्गत बाजारात आता कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये काय देशांतर्गत बाजारात आता कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे ते बघावं लागेल व याचा 2025 मध्ये देशातील कापसाच्या भावावर काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 2025 मध्ये कापसाचा बाजारभाव 8000 होणार अथवा नाही, हा जो तुमच्या मनातील महत्त्वाचा प्रश्न आहे याचाही उलगडा आता या ठिकाणी करूयात. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला 69 ते 72 सेंटच्या दरम्यान दिसतोय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आपण जर विचार केला तर ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत आणि 15 जानेवारीपर्यंत आपल्याला विशेष बदल याच्यामुळे कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात दिसणार सुद्धा नाही.
मग 15 जानेवारी नंतर कापसाचा भाव वाढेल का? तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या उत्पादनामध्ये विलक्षण वाढ अथवा घट अजिबात नाही व कापसाच्या मागणीमध्ये विलक्षण वाढ अथवा घट नाही. पण कापसाचा भाव खालच्या स्तरावर असल्यामुळे आपल्याला 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावात खालच्या स्तरावरून कापसाच्या भावाला आधार मिळून जर बाजारभाव मार्च एप्रिलपर्यंत 80 सेंट्सपर्यंत पोहोचताना दिसलं तर आश्चर्य वाटायला नको. याच्यापेक्षा जास्त तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात सध्या संभवत नाही. मग आंतरराष्ट्रीय बाजारातील या परिदृश्याचा देशातील कापसाच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 2025 मध्ये देशातील बाजारात कापसाचा भाव 8000 होणार अथवा नाही या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, देशातील जर आपण एकंदर घडामोडींचा विचार केला तर देशामध्ये जे कापसाची बाजारभाव पातळी आहे ती सध्या 6900 ते 7200च्या दरम्यान आहे. सध्या देशात कापसाची आवक शिगेला आहे ती 2 लाख ते 2.25 लाख गाठीच्या दरम्यान आहे. पण यावर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट दिसत आहे आणि शिवाय या ठिकाणी शिल्लक साठा कापसाचा अजिबात नाही. म्हणजे 15 जानेवारीपर्यंत कापसाची ही शिगेला जर आवक राहिली तर 15 जानेवारीनंतर कापसाच्या आवकेमध्ये झपाट्यानं या ठिकाणी घट होणार. याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि 15 जानेवारीनंतर कापसाचा बाजारभाव सुधारायला लागणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की हे घडलं म्हणजे जानेवारी अथवा फेब्रुवारी महिन्यात कापसाचा भाव 8000 होईल असं नाही. आपल्याला 2025 मध्ये कापसाचा भाव 100% 8000 पार होताना दिसेल, पण याच्यासाठी आपल्याला मार्च अथवा एप्रिल महिन्याची वाट बघावी लागेल हे एवढंच खरं. आणि जाणकारांच्या मते अनुकूल परिस्थितीमध्ये जर कापसाचा बाजारभाव हा आपल्याला 2025 मध्ये मे महिन्यापर्यंत 8,500च्या आसपास पोहोचताना दिसला तरी देखील आश्चर्य वाटायला नको, कारण यावर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट दिसत आहे. भविष्याचा जर विचार केला तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात कापसाचा भाव वाढणार, म्हणून विक्रीला सावधगिरीचा पवित्रा बाळगा. आपण घाई गडबडीत सध्या कापसाची विक्री न करता 3 ते 4 महिने थांबू शकत असाल तर 100% आपल्याला 700-800 रुपये प्रति क्विंटल फायदा होऊ शकतो. याबद्दल विचार करून निर्णय घ्या, ज्याच्यामुळे निर्णय केल्या विचार करण्याची वेळ आपणास येणार नाही. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.